टप्पा नंतर काय आता ज्या तीन जाहीर झाल्या सोमवार रविवारी रात्री त्याची फॉर्म भरण्याची आता सत्तावीस पासून सुरू आहे ज्या पद्धतीने फॉर्म भरण्याची तारीख असेल जो जो टप्पा असेल त्या अनुसार ते जाहीर होतील आणि म्हणून आपसामध्ये आमची एवढी चांगली अंडरस्टँडिंग आहे की कोणाचे नाव आलं ते महायुतीलाच मिळणार आहे म्हणून होत ना त्या त्या टप्प्याला होत नाही ना आम्हाला त्या गोष्टीची चिंता नाही बघा शेवटी प्रत्येक जागेची कुंडली आमच्या नेत्या मंडळीकडे आहे कोण जागा कशी जिंकू शकत शेवटी आम्हाला मोदीजींना चारशे प्लस द्यायचा आहे चारशे द्यायचा आहे चा त्याप्रमाणे आम्ही आमचे आम सगळे कॅल्क्युलेशन सुरू आहे म्हणून जे पण जागा ज्याच्या पण पाडण्यात येईल ती आम्ही जिंकण्याचं काम करू आम्हाला त्याची चिंता नाही तुम्हाला जास्त आरोप आता केलेला आहे की अशा पद्धतीने सौदेबाजी करणार करणाऱ्या काय काँग्रेसचे नेते तुम्हाला का काही संपर्क आहेत का दिन्गा? नक्की बोललेले त्यांनी मला स्पष्ट बोललेलं आहे विदर्भाचे आहेत तेही सांगतो तुम्हाला एका नेत्याने मला स्वतः सांगितलं की उद्धव ठाकरेची पैसे मागण्याची सवय बंद झालेली नाहीये आणि आम्हाला सांगितलंय की तुम्ही आम्हाला एवढे मला एवढे आम्हाला एवढे पैसे पोचवा तेव्हा जाऊन तुम्हाला अशा एका जागा आम्ही सोडतो त्यावर काँग्रेसने त्यांना स्पष्ट नकार दिलेला आहे म्हणूनच ही चर्चा आता दिल्लीपर्यंत गेलेली आहे

अतिरेक्यांना मदत करायचे गिलेटीन ठेवायचं ह्याच्या पलीकडे ते लोकांनी केलं काय म्हणून दुसऱ्या लोकांना नाव ठेवण्या अगोदर संजय राजाराम राऊतनी आपला मालकांचा जो बिनलादन झालेला त्यावर जरा लक्ष घालाव संजय काल सांगितलं की जे भाजपचे लोक आहेत ते सगळे भांग पिऊन बोलतात हा सगळे भांग पिऊन बोलतात तो आमच्या किचन मध्ये काय भांग ग्लास मध्ये टाकायला आलेला काय आम्ही ग्लास मध्ये नेमकं काय पितो हा काय किचन मध्ये आमच्या बसून तिथे डोंगरा आलो होतो काय त्यांच्या लोकांवर विश्वास झालाच नाही लोकांचे असं बोलतोय ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंची भाषण चालू आहे ना मी लहानाच्या वेळी लहान होतो हा मी अडतीस वर्षाच्या वेळी लहान होतो म्हणून गांजा नेमकं कोणी मारलं हे पूर्ण महाराष्ट्र बघत आहे आणि उद्धव ठाकरेला फक्त होळीची गरज भासत नाही तीन जा। ते पाच दिवस दहा भागच्यावर असतो उद्धव ठाकरे आम्हाला माहिती आहे जागा वाटपात महायुतीत पण रसिकेच पाहायला मिळते ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांनी देखील इच्छा व्यक्त केलेली आहे की नाशिकची जागा आम्हाला मिळेल त्या आम्ही सातारीची जागा देऊ शिवसेनेला कसं पाहता येते इच्छा व्यक्त करणं काय चुकीचं नाही प्रत्येकाची ताकदी अनुसार ते इच्छा व्यक्त करतायत पक्ष पक्षश्रेष्ठी आहेत आमचे पक्षाचे नेते आहेत निर्णय घेण्यासाठी आणि योग्य ते निर्णय तुम्हाला यादीमध्ये दिसेल आणि एकदा यादीमध्ये नाव आलं तर सगळे जण महायुतीचे सगळे नेते आम्ही कामाला लागणार आहोत मग काय मागे पुढे बघणार नाही शिवतरेंच्या बाबतीत हा अपवाद ठरेल का शिवतरे आजही अजितदादांच्या विरोधात बोलत आहेत अपक्ष उमेदवारीसाठी ते आजही आग्रही आहेत त्याकडे नेमकं कसं पाहणार शिवतरेंबद्दल काय भूमिका घेतलेली हे शिवसेनेचे नेत्यांनी घेतलेली आहे शेवटी तो त्यांच्या त्यांच्यातला निघालेला तो एक विषय आहे शेवटी त्यांना शांत कसं करावं हो, हे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर लक्ष घालावं हो। महायुतीमध्ये कुठेही मित्रा कडा पडू नये त्याचे पडतात अन्य सीट वर पण पडू शकतात याची काळजी घ्यावी अशी मी एक महायुतीचा कार्यकर्ता म्हणून विनंती मुख्यमंत्री साहेबांना करीती महाजन साहेबांचं नाव घेतलंच पाहिजे ना त्याच्यामध्ये चूक काय कार्यकर्त्यांची भावना माझ्या मी तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये पाहिल्यानंतर मी अजून मत व्यक्त करू शकतो पण आमचे महाराष्ट्रातले एक प्रमुख भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून आम्ही गिरीश भाऊना बघतो आणि त्या नेते तेच आहेत म्हणून गिरीश भाऊच नाव न घेणं ही चुकच आहे कार्यकर्त्याच्या भावना दुखावणार आहेत म्हणून तशा तसा अगर व्हिडिओ असेल तर, तर, तर कार्यकर्ते भावना योग्यच आहे संजय राऊतांचा हो गंभीर आरोप आहे की अमित शहाच्या लोहांवरती जाऊन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दोघे बसतात जाऊ त्यांच्या वाटत मागे तुम्ही सगळ्यावरती त्याची लागेल हिरवळ तुम्हाला दिसून येऊ हो शकते सकाळी जे नाकावर ती माती आहे ती पण त्यांना पुसाला सांगा ना संजय राजाराम राऊतला काँग्रेसच्या जा, दहा जनपदचे जमीन एवढी नाकाने रगडत आहे की माती राहिलेली आहे नाकावर ती पहिली पुसायला सांगा मग आम्ही गवत पुसू ते नाक असा तर चप्ट होत चाललेला आहे आता एवढी माती घुसली आहे

तुम्ही बघा पुढे पुढे काय होत आजच्या दिवशी सगळ्या प्रेक्षा कशाला सर नाना पटोले आरोप केलेला आहे की भाजप धनगर समाजाच्या आरक्षण स्वयंसेवक संघाचा एक भाग त्याच्यावर असलेला वनवासी कल्याण समाज धनगर समाजाच्या आरक्षणाविरोधात याचिका केली आहे कोर्टात वनवासी कल्याण आश्रमाच एकीकडे याचिका संघाशी संबंधित आहे आणि दुसरीकडे भाजपच धनगर समाजा आरक्षणाच्या असा वादा करतोय समाजाच्या स्वयं संघाची भूमिका हे त्या भूमिकेवर कोणत वाद करू शकत नाही आणि ती आमच्या हक्काची भूमिका आहे पण धनगर समाजाला आरक्षण आम्ही देवेंद्र आम वार फडणवीस साहेब सगळे आणि त्याच बरोबर धनगर समाजाला दिलेल्या सगळ्या सवलती बघा त्यांच्यासाठी घेतलेले निर्णय बघा म्हणून धनगर समाजाची काळजी कशी घ्यायची हे आम्हाला चांगला ले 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 तर परत त्यांनी काल भूमिकेमध्ये थोडा बदल आता एकच उमेदवार समाजाला द्यावा असं म्हटलं ठीक आहे त्यांची इच्छा आहे त्यांनी मांडलेला ते मत आहे पण एक भूमिकेबद्दल मी त्यांचं स्वागतही करेन आणि अभिनंदनही करेन की त्यांनी सांगितलं की राजकारणाच्या बाहेर राहून समाजकार्य आणि समाजासाठी काम करणार ही स्वागत भूमिका आहे राजकारणापेक्षा राजकारणीशी ते जिथे ला जेवढे लांब राहतील हे त्यांच्यासाठी चांगलं आहे की जे समाजाबद्दलच विचार करत असतील तर त्यांचं अभिनंदनच करायला पाहिजे भारतीय जनता पक्ष हे महिलांचा नेहमी सन्मान करण्यात आलेला करत आलेला पक्ष आहे पण ह्या निमित्ताने मला जरा विचारायचं आहे कालपासून ती जी बातमी सुरू आहे कंगना राणावतजींवरून मी, मी कुठेही सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया अजूनपर्यंत ऐकलेली नाही कुठेही प्रियंका चतुर्वेदींची प्रतिक्रिया अजूनपर्यंत ऐकलेली नाही कुठेही प्रियंका गांधीजींनी त्या विषयाचा निषेध केला हे अजून ऐकलेलं नाही म्हणून म्हणजे हे फक्त सिलेक्टिव्ह विषयाबद्दल प्रतिक्रिया देतात का हे महिला समस्त महिला वर्गाबद्दल बोलण्याची भूमिका यांची नाही का नाहीतर हुटसूट भारतीय जनता पक्षावर आरोप करणाऱ्या आमच्या ह्या सगळ्या ताई किंवा आमच्या यशोमती ताई पण आहेत त्याच्यामध्ये आमच्या प्रणिति ताई आहेत ह्या गेल्या कुठे कुठल्या वेळात लपलेल्या आहेत आता हिंमत असेल तर करा ना निषेध त्या काँग्रेसच्या प्रवक्त्याच्या आम्हाला उद्धव ठाकरे संजय राजाराम यांच्यावरून अपेक्षाच नाही करा यांच्या यांच्या महिलांबद्दल काय भूमिका आहे ना हे राज्याने आणि महाराष्ट्राने बघितलेलं आहे पण ह्या ज्या काही महिला आहेत प्रियंका गांधी असतील सुप्रिया ताई असतील तू ताई त्या ता दिवसात कधी कधी दोन दोनदा पण बोलतात पण आता निषेध कालपासून केलेला नाही त्या काँग्रेसच्या नेत्याच्या म्हणून कमला राणावळजींचा जो अपमान झाला त्याचा समस्त महिला वर्गाने निषेध करण्याची हिंमत दाखवावी उसने अपने वॉचमैन को जय श्री राम बोला था जिसके बाद उसने गलत व्यक्ति को जय श्री राम बोल दिया था ये उसने आरोप लगाया रजिस्टर हुई है साल का बच्चा उसके साथ मारपीट की गई है सीसीटीवी भी सामने आया है क्या कहेंगे इस पूरे मामले वीडियो आया है मेरे पास और सारे की सारी चीजें मेरे नजर के सामने पुलिस अपनी कार्रवाई करेंगी मगर ये जो जो हिम्मत बढ़ रही है ना कि अल्लाह और अकबर बनो अल्लाह और अकबर बोलो वरना पीटने की जो हिम्मत शुरू हुई है ना उनके अभी पुलिस अपना काम करेगी और अगर गलती से अगर बेल मिल गया तो फिर बाकी का काम हम लोग कर देंगे वैसे जवान जगह पर रहते हैं कि नहीं उसका ख्याल हमको रखना आता है जो अनिल देसाई भातुलीचा कारकुनज आहे अनिल देशायला जो नोटीस आहे ना म्हणजे उद्धव टाकलेला नोटीस आहे ना त्याच्या वेगळा काय अनिल देशायचा क्वालिफिकेशन काय भाजी आणून देणं हां फाइन पेपर वेपर टेबलावर ठेवणं हा उद्धव ठाकरेंसाठी दरवाजे उघडणं एवढाच विषय अजून काय त्यांचा क्वालिफिकेशन काय आणि त्याच्या अगर हे ये येत आहे नोटीस येत आहे म्हणजे उद्धव ठाकरे यांचे कुठेतरी ठेवलेले खोके आहेत ते आता बाहेर निघत असतील संजय राऊत लोकांना अटक करत आहे केजरीवाल अटक केली सुरे अटक करताय त्याच्या उत्तर जनता देणार आहे भाजप कोणाला उत्तर देणार आहे आम्ही बघून घेऊ ना आमच्या आणि जनतेचं एक वेगळं आहे वारंवार प्रत्येक निवडणुकीमध्ये दिसलेले आम्ही तीनशे पार आहोत एकोणीस ला पण तुम्ही किती आता दो, दो, तीन वर संजय राऊत घालावं हो। जनतेची काळजी करू नये जनतेच्या पेक्षा किती लांब गेलेला आहे त्यावर थोडा विचार करा ये एफआईआर रजिस्टर हो गया 11 साल का बच्चा उसके साथ मारपीट की गई है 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 सीसीटीवी भी सामने क्या कहेंगे इस पूरे मामले में वीडियो आया है मेरे पास और सारे की सारी चीजें मेरे नजर के सामने पुलिस अपनी कार्रवाई करेंगी मगर ये जो जो हिम्मत बढ़ रही है ना कि अल्लाह और अकबर बनो तो अल्लाह और अकबर बोलो वरनाम पीटने की जो हिम्मत शुरू हुई है ना उनका अभी पुलिस अपना काम करेगी और अगर गलती से अगर बेल मिल गया तो फिर बाकी का काम हम लोग कर देंगे फिर वैसे जवान जगह पर रहते ही कि नहीं उसका ख्याल हमको रखना आता है